मित्रांनो, राज्यातील विविध भागात काही दिवसापासून अतिवृष्टी असेल, पूर परिस्थितीमुळे शेती पिकांचा असेल, घरांचा असेल किंवा पशुधनाचा असेल, हे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील बऱ्याच जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण करून जे नागरिक आहेत तेथील त्यांना मदतीचं वाटप करण्यासाठी प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे व उर्वरित देखील पंचनामे सुरू आहेत. या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी पाठीमागे दिलेले आहेत. त्यामुळे अद्याप ज्या भागात पंचनामे झालेले नाहीत किंवा ते अपूर्ण आहेत ते देखील पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. राज्यात पावसामुळे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे तब्बल 13 ते 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. या काळात झालेल्या या अतिवृष्टीमुळे 654 महसूल मंडळातील खरीप पिके मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये राज्यातील 17,85,714 हेक्टर म्हणजेच 42,84,846 एकर क्षेत्र हे अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहे. या अतिवृष्टीमुळे खरीप शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या पिकामध्ये सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद या पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. तसेच या अतिवृष्टीमुळे जी पिके आहेत ती पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळे तात्काळ कृषी मंत्र्यांनी तातडीची मदत न देता अतितातडीची मदत देणं अत्यंत गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी माहिती दिल्याप्रमाणे ज्या भागातील पंचनामे पूर्ण झालेले आहेत त्या भागात मदत देण्याची प्रक्रिया आहे जी वितरणाची ती सुरू करण्यात आलेली आहे. या पावसामुळे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या या अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यातील 7,28,049 हेक्टर क्षेत्र, वाशिम जिल्ह्यातील 2,03,000 हेक्टर क्षेत्र, यवतमाळ जिल्ह्यातील 3,18,860 हेक्टर क्षेत्र, धाराशिव जिल्ह्यातील 1,57,610 हेक्टर क्षेत्र, अकोला जिल्ह्यातील 1,77,466 हेक्टर क्षेत्र, सोलापूर जिल्ह्यातील 47,266 हेक्टर क्षेत्र, बुलढाणा जिल्ह्यातील 89,782 हेक्टर क्षेत्र एवढं क्षेत्र या अतिवृष्टीमुळे राज्यातील झालेलं आहे. या अतिवृष्टीमुळे फळपिके असतील, फळबागा असतील किंवा खरीप पिके असतील यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या अतिवृष्टीमुळे नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर तसेच वाशिम.
राज्यातील असे संपूर्ण 30 जिल्हे अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहेत. त्यामुळे या शेती पिकांच्या तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण अद्याप देखील पाऊस चालू आहे. अद्याप देखील सरसकट पंचनामे करण्याचे आदेश द्यावे व शेतकऱ्यांना अटी न ठेवता तात्काळ मदत द्यावी हीच शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. याच पार्श्वभूमीवर पाहू शकता, फळबाग असतील, केळी पिकं असतील किंवा ऊस असतील यांचा पण देखील या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तात्काळ शेतकऱ्यांना शासनाने काही अटी शर्ती न लावता तात्काळ मदत द्यावी हीच अपेक्षा. धन्यवाद.